यशवंत हो जयवंत हो. नमस्कार. या भागामध्ये आपण श्रवण करणार आहोत देवांचाही देव करीतो. सद्गुरूला माय ही उपधी अगदी योग्य ठरते, कारण आईला जसे आपल्या मुलाचे दुःख न सांगता कळते तसे सद्गुरूंना आपल्या भक्तांना झालेला त्रास हा न सांगताही कळतो. श्री महाराज गावात असताना काही लहान मुले त्यांना त्रास देत असत. मात्र लहानांशी लहान व महानापेक्षा महान असणारे महाराज अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा अशी नीती सांभाळून राहत. कुरोलीतील विजय निकम व शशी गोसावी आपल्या बालबुद्धीप्रमाणे महाराजांशी व्यवहार करत. या दोघांना 10 पैसे मिळाले की हे महाराजांकडे येत व 10 पैसे देऊ करून म्हणत, बाबा मी पास होईल का? यावर बाबा किंचित रागावल्यासारखे करून म्हणत, मूर्खानो, मला 10 पैसे देऊन तुम्ही पास होणार आहात काय? जावा त्या 10 पैशाच्या गोळ्या खा आणि अभ्यास करा. अरे बाबानो, अभ्यास केला तर पास होते आणि हे सांगायला तुम्हाला कुठला बुवा बाईची गरज नाही, आणि पुन्हा विचाराल तर माझा मार खाल. त्यानंतर मात्र या दोघांनी बाबांना असे किरकोळ प्रश्न विचारून भंडावले नाही. विजय निकम शेती करू लागला व शशी ब्राह्मण असलेने भिक्षुकी करू लागला. दोघेही बाबांचे निस्सीम भक्तच झाले. हाच विजय निकम आपल्या शेतीत द्राक्ष बाग लावण्यासाठी तासगावला काड्या आणायला गेलेला. रात्री उशिरा आपल्या मोटारसायकलवरून कुरोलीस येत होता. अचानक टायरमधली हवा निघून गेली. वेळ अंधाराची, एकटाच गाडी ढकलत निघालेला. मनात श्रींचे स्मरण सुरू केले. अचानक एक वृद्ध गृहस्थ एका झोपडीतून बाहेर आला. त्यास विजयने विचारले, अहो बाबा, पंक्चरचे दुकान कुठे आहे का? त्या म्हाताऱ्याने सांगितले, चला दाखवतो तुम्हाला. असे म्हणून तो म्हातारा बाबा गाडी ढकलू लागला. रात्रीचे 11 वाजले असतील. त्या म्हाताऱ्याने दुकानदारास उठविले. अंधारात म्हातारा बाबांसारखा भासू लागला. विजय आश्चर्यचकित झाला. तो बाबा म्हणून हाक मारणार तो म्हातारा बघता बघता अंधारात अदृश्य झाला. दुसरेच दिवशी विजय आपल्या शेतात गेला. बघतो तो काय, समोर बाबा त्याच्या शेतात आलेले. विजय मनात विचार करू लागला, बरे झाले आपण जाणार होतो, बाबांच्याकडे स्वतः बाबाच आले तर आपण रात्रीचा सारा प्रकार विचारूया. असे म्हणून विजयने मनात शब्दांची जुळणी केली व म्हणाला, बाबा रात्री गाडी ढकलायला आला होता ना? यावर बाबांनी काय म्हणावे? जो देची तो जग उभा राहून या, न लागे तया सोडावया ठाया, कृतीतून ज्यांच्या सदा जीव भक्ती, नमस्कार सद्गुरू श्री यशवंत मूर्ती.
रात्रीचा विषय श्रींनी संपविला होता. निकमांचा मळा चांगलाच फुलला होता. ऊस, द्राक्ष, बाग, मका ही पिके आनंदाने डोलत होती. महाराज त्याचा मळा पाहत होते. अचानक बाबा विजयला म्हणाले, ह्या 10 गुंठ्यात टोमॅटो लाव, व्यापारी येतील की नाहीला? महाराजांना विजय म्हणाला, अहो बाबा, रुपया किलोनं कुणी त्याला विचारेना आणि कशाला टोमॅटो लावू? बाबा पुन्हा तेच बोलले, लाव, तुला काय करायचे, चांगला दर मिळले तुला. त्यावेळची परिस्थिती अशी होती, अक्षरशः गिराईक नसल्याने टोमॅटोंना उकिरडा दाखवावा लागायचा. विजयने बराच विचार केला व श्रींच्या सांगण्याप्रमाणे टोमॅटो लावला. पिकाची पूर्ण वाढ झाली व एके दिवशी अचानक वाईचा व्यापारी आला व संपूर्ण टोमॅटो खरेदी केला. 10 गुंठ्यातील त्या भाजीचे 37,000 रुपये झाले. विजय निकम आता सुझुकी गाडीवरून फिरू लागला. शब्दाचे सामर्थ्य ते वाया कसे घालवतील? वाणी जयांचीच जागतिक कीर्ती, नमस्कार सद्गुरू श्री यशवंत मूर्ती. टोमॅटो लावायला सांगून बाबा विजय निकम यांच्या विहिरीजवळूनच जात होते. एक उंबराचे झाड दिसल्याबरोबर त्यांनी विजयला हाक मारली व सांगितले, याला रोज एक बाटली पाणी घालत जा. हा नियम काही दिवस चालला व कालांतराने बंद पडला व महाराज तातडीने स्वप्नात आले. स्वप्नात विजय बाबांना अंघोळ घालीत होता. विजय समजून गेला. पुन्हा दुसरे दिवशीपासून त्यांनी उंबराच्या झाडाला पाणी घालण्यास सुरुवात केली. यशवंत हो, जयवंत हो. भेटूया पुढील भागामध्ये. यशवंत हो, जयवंत हो. आजच्या भागामध्ये आपण श्रवण करणार आहोत शिव्या नव्हे शिववाणीची ये ठाई. हॉटेल सिद्धरामच्या पुढे करमरकरांचा वाडा व त्याच्या पश्चिमेस एक घर संतू माळी यांचे. श्री महाराजांचे वेळापत्रक भक्तांच्या अडचणीनुसार बदलते. त्यामुळे अगदी त्यांचे शौचमुखमार्जन अमुक एका वेळेला होईल असे नाही. बहुधा दिवस उगवल्यावर ते सिद्धराम हॉटेलपासून बाहेर पडत. अलीकडे महाराज बाहेर पडले की संतू माळी यांचा धाकटा चिरंजीव चहा घेऊन यायचा. महाराज चहा घ्यायचे, मग कुंभारकीकडे निघायचे. हे आता नित्याचे झाले होते. या मुलाचे भवितव्य उज्ज्वल बनवावे असा विचार महाराजांनी केला व त्याची चहाची सेवा मान्य करून घेतली व जोडीला आणखी एक सेवा दिली. बाबा म्हणाले, हे बघ, रात्री झोपताना तुझ्या अंगणात एक डबा भरून ठेवत जा, म्हणजे आम्हाला पहाटेच्या वेळेला उपयोगी पडेल.
सुरेश माळी रोज डबा भरून ठेवायचा. बाबा झाड्यावरून आले की त्यांना चहा नेऊन द्यायचा. हा नित्यक्रम चाललेला असतानाच बाबा अधूनमधून सल्ला द्यायचे, अरे कुरोलीत काय आहे तुझे, बाहेर पड. पण सुरेशच्या काहीही गोष्टी लक्षात यायची नाही. कामाशिवाय वेळ घालवणे बाबांना कधी मान्य नसायचे. सुरेश इथे राहिला की वाया जाणार याची जाणीव महाराजांना अगोदरच झाल्याने एक दिवस काही किरकोळ निमित्तावरून महाराजांनी सुरेशला घाणेरड्या शिव्या घातल्या, अपशब्द उच्चारले. त्या शिव्यांचा परिणाम असा झाला, सुरेशने रागावैतागाने वारणानगर गाठले. तिथे त्याचा थोरला बंधू कामास होता. त्याच्या ओळखीने सुरेशला नोकरी लागली. सुरेशचे लग्न झाले, मुलंसुद्धा मोठी झाली. थोरला मुलगा ITI झालेला, पण त्यास नोकरी मिळत नव्हती. चिंता लागणे स्वाभाविक आहे. चिंता जिवंत माणसालाच जाळते तर चिता मेलेल्याला जाळते, मगच चिंता मिटते. या चिंतेने महाराजांचे स्मरण होण्याची बुद्धी झाली व वारणानगर येथून कुरोलीस श्री श्रींच्या दर्शनासाठी आला. मनातील चिंता दूर करणाऱ्या चिंतामणीने सुरेशच्या मनातील चिंता ओळखली. सुरेशचे मागणे ओळखले आणि आल्या आल्या पुन्हा शिव्यांचा भडीमार सुरू केला. सुरेशला वाटले, आपल्याकडे इकडे येण्याची दुर्बुद्धी कुठून झाली कुणास ठाऊक. वारणानगरला आपल्या राहत्या घरी गेला. मूळ चिंता मनात कायमची राहिली आणि थोड्याच दिवसात मुलास नोकरीस बोलावणे आले. सुरेशच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहू लागले. अरे रे, त्या महाराजास आपण उगीचच दुशणी दिली. सुरेश गाऊ लागला. शिव्या नव्हे शिववाणीचीच ठाई, भक्ताशी त्याची प्रचिती येत पाही. प्रहारे जयांच्या विकृती मूठ माठी, नमस्कार सद्गुरू श्री यशवंत मूर्ती. सुरेशने आता आपल्या घरी श्रींचा फोटो नेलेला आहे. रोज पूजा अर्चा करतो, नामस्मरण करतो आणि आपल्या प्रपंचात रममाण असणाऱ्या सुरेशला बाबा स्वप्नात येऊन जागे करतात. सुरेश, फार दिवस झाले आला नाहीस. तसा सुरेश जागा झाला व दुसरे दिवशीची पहिली गाडी पकडून कुरोलीस माळावरती आला. बाबांचा प्रसाद खडीसाखर चहा मिळाला व तो धन्य झाला. कारण तो प्रसाद मिळणे ही त्याचीच कृपा नव्हे काय? श्री महाराज सिद्धराम हॉटेलमध्ये आले. सूर्याने पश्चिम दिशा लाल केलेली. दिवसभराच्या श्रमाने आता विश्रांतीची पावले शोधायला सुरुवात केली होती. आत हॉटेलात श्री सिद्धराम चहाच्या कपबशा मिसळत होते व बाहेर पडवीत असणाऱ्या सायकल दुकानात एक मुलगा सायकल रिपेरिंगचे काम करीत होता. महाराज त्या मुलाच्या कामाकडे बारकाईने पाहत होते.
त्याने शेवटचा हात फिरवला व बाबा सिद्धराम गोसाव्यांना म्हणाले, हा पोरगा आता चांगला फिटर झाला आहे. त्याने आता कुरोली सोडून बाहेर जायला काय हरकत आहे? कामधंदा मिळेलच की. महाराजांच्या शब्दाला वजन होते. त्यांचा प्रत्येक शब्द हृदयाला भिडायचा. अर्थात सायकल रिपेअर करणाऱ्या त्या मुलाच्या हृदयात सुद्धा हे शब्द खसकन बाणासारखे घुसले. शब्दातला अर्थ कळण्याइतके वयही नव्हते, पण तो मुलगा मात्र त्या शब्दाच्या भोवती विचार करायला लागला. त्या मुलाचे नाव होते एकनाथ कुंभार. कुरवलीतील पांडुरंग कुंभाराचा हा थोरला मुलगा. घरची गरिबी, त्यामुळे शाळेच्या व्यतिरिक्त जिथे काम मिळेल तिथे काम करायचा. तो चार पैसे कमवायचा. सिद्धूच्या हॉटेलमध्ये काम करताना महाराजांची व त्याची नेहमी गाठ पडायची आणि त्याचे कामावरचे प्रेम पाहून श्री महाराज एके दिवशी म्हणाले, बाहेर पडला तर काम मिळेल की. श्री महाराजांच्या शब्दाप्रमाणे खरोखर एकनाथ एके दिवशी घरातून पळून गेला. घरातील पैसे घेऊन घरातून निघाला तो थेट मुंबईस आला. बरीच भटकंती होऊनही कुठे काम मिळेना. कुणाचा आसरा नाही, आधार नाही. जिथे जागा मिळेल तिथे उघड्यावरच झोपावे, मिळेल ते खावे. घरातून आणलेले पैसे संपत आले होते. पुढे काय हा यक्ष प्रश्न आवासून उभा होता. नोकरी मिळत नव्हती. आपलं म्हणणारं कोणी भेटत नव्हतं. मग निश्चय झाला, बाबा आता मी समुद्रात उडी मारणार व आत्महत्या करणार. आत्महत्येचा विचार मनात फेर धरून नाचू लागला व समुद्राच्या किनारी त्या विचाराने आणले. किनाऱ्यावर बसून सुद्धा मृत्यू या विषयावर शेवटचा हात फिरत होता आणि महाराजांनी चमत्कार केला. एक शेठजी स्वतः एकनाथकडे येऊन म्हणतो, नोकरी करणार का? एकनाथ आ वासून तोंडाकडे बघायला लागला. पुन्हा तो शेठजी विचारतो, नोकरी करणार का? मग मात्र एकनाथ भानावर आला व म्हणाला, होय शेठजी, अगदी देवाने पाठवल्यासारखे आलात. आणि एका गाडीवरती क्लीनर म्हणून तो नोकरीस लागला. हळूहळू क्लीनरकी करत करत ड्रायव्हरकी शिकला. क्लीनरकीत मन रमत नव्हते, पण इलाज नव्हता. मनात इच्छा होती, विचारांच्या पंखात बळ होते, आकाशात भरारी घेण्याचे, पण परिस्थितीने पंख छाटले होते. मात्र महाराजांचे शब्द अधूनमधून आठवले की अंगावरून मोरपीस फिरल्यासारखे वाटे. त्या शब्दांच्या आधाराने जगणे सुरू होते. एक ना एक दिवस माझा उगवेल ही आशा मनात होती आणि तो दिवस उगवला. एके दिवशी निराशेने आपली गाडी एकनाथ साफ करत होता व शेजारी दोन माणसं मित्र आपसात बोलत होती. पहिला म्हणाला, दोस्ता, GPOत ड्रायव्हरच्या जागा निघाल्या आहेत. दुसरा म्हणाला, GPO म्हणजे?
पहिला म्हणतो, जनरल पोस्ट ऑफिस, अरे केंद्रीय खाता आहे, नोकरी मिळाली तर आयुष्याचे कल्याण होईल. दुसरा म्हणाला, ठीक आहे, कधी मुलाखती आहेत? पहिला सांगतो, उद्या 11 वाजता. दुसरा म्हणाला, ठीक आहे, येतो उद्या 11ला. हे दोन मित्रांचे बोलणे एकनाथने ऐकले आणि दुसरे दिवशी 9 वाजताच GPOला मुलाखतीसाठी हजर झाला. ठरवून बोलल्यासारखे ते अनभिज्ञ मित्र बोलले काय आणि मी मुलाखतीसाठी आलो काय, ही बाबांचीच योजना नसेल कशावरून? श्री कृपेने मुलाखतीत यश मिळाले, आयुष्याची भाकरी मिळाली. आज एकनाथांची गणना एखाद्या श्रीमंताबरोबर होईल एवढी माया श्रीकृपेने प्राप्त झाली आहे. यशवंत हो, जयवंत हो. भेटूयात पुढील भागामध्ये. यशवंत हो, जयवंत हो. नमस्कार. आज आपण आजच्या भागामध्ये श्रवण करणार आहोत, चराचरात भगवंत भरलेला आहे. सबनीसांच्या गिरणीत श्री महाराज बरेच वर्षे राहिले. शेजारी गरवारे यांचेकडून एक तांब्या पाणी थोडे मीठ मागत असत, तेही अगदी हळू आवाजात. उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून श्री महाराज सबनीसांच्या शेजारी असणाऱ्या श्री गरवारे यांच्या अंगणात झोपत असत. एक पोते अंतरायला व एक पांघरायला, एक दगड उशाला ही त्यांची शय्या. तेव्हा श्री गरवारे यांच्या घराच्या मंडळींनी महाराजांना सांगितले, महाराज अंगणात झोपू नका, कारण रात्री अंगणातून बरेच सर्प व नाग फिरत असतात. आजूबाजूला बरीच घरे पडलेली होती. पांढऱ्या मातीच्या भेंडाची पडलेली घरी, त्यामुळे सर्प व नाग वस्तीत राहत असत. त्यापेक्षा अण्णांच्या घरात विश्रांती घेत जा. त्यावर महाराज हसून म्हणत, ते बिचारे काय करतायत आपल्याला, त्यांचं काम ते करणारच, ते फिरणारच. अंगणातील सर्पाचे व्रण गरवारे कुटुंबीय सबनीस अण्णा स्वतः पाहत, रस्त्यावरून येणारे जाणारे लोक पाहत आणि आश्चर्य करीत बाबांच्या अंगावरून सर्प जातो हे त्या व्रणातून स्पष्ट होत होते, कारण अंथरुणाच्या अलीकडे व पलीकडे उठलेले व्रण. तेव्हा असे करू नका, आपणास दंश होईल. तरीही श्री महाराज हसायचे आणि म्हणायचे, तो कशाला आपल्याला त्रास देईल, आणि बाबा तिथेच झोपायचे. हा चमत्कार लोक कितीतरी दिवस पाहत होते आणि हळूहळू लोकांना समजायला लागले की हा माणूस कोणी सामान्य नसून अवलिया आहे, साक्षात परमेश्वरच आहे. कारण सर्व जीवात परमेश्वर पाहणारा कोणी सामान्य नसतोच मुळी. देहाचे मनाचे चोचले त्यांनी कधीच पुरवले नाहीत. ऊन, वारा, पाऊस, भूक, तहान या गोष्टींना त्यांनी आपल्या जीवनात दुय्यम स्थान दिले होते. पुढे तर ते नेहमी म्हणत, आमचा जन्म खाण्यासाठी नाही, तरीही लोक इच्छा नसून म्हणून स्वीकारतो व त्या वस्तू दुसऱ्यास देत.
माधुकरी घेतल्यावर त्या सर्व मंडळींशी गप्पा मारत. समाजातील बऱ्या वाईट गोष्टी, चालीरीती, जग सुखी होण्यासाठी काय करावे ही तळमळ त्यांच्या बोलण्यातून व्यक्त होई. समाज सुखी व्हावा म्हणून तळमळणारे बाबा स्वतः मात्र कोणत्याही ऐहिक सुखात गुरफटून राहत नसत. मोठेपणा त्यांना नकोच होता.